नमस्कार मित्रांनो, दादा कोंडके हे मराठी कलाविश्वातील हरहुन्नरी अभिनेते म्हणून ओळखले जातात. दादा कोंडके केवळ अभिनेतेच नव्हते तर ते निर्माते सुद्धा होते. 70-80च्या दशकात दादा कोंडकेंचे सिनेमे प्रचंड गाजले. त्यांच्या प्रत्येक सिनेमात हमखास दिसणारी अभिनेत्री म्हणजे उषा चव्हाण. तुम्हाला माहिती आहे का, दादा कोंडकेंना उषा चव्हाण यांच्यासोबत लग्न करायचं होतं. उषा चव्हाण यांनी सिनेमासृष्टी गाजवली असली तरी आता त्या अभिनयापासून दूर आहेत. मीडिया रिपोर्टनुसार दादा कोंडके विवाहित होते, पण ते इंडस्ट्रीत अविवाहित असल्यासारखे वावरायचे. त्यांना उषा चव्हाण यांच्यासोबत लग्न करायचं होतं, पण उषा यांनी या लग्नाला नकार दिला. दादा कोंडके यांना हा नकार पटला नाही आणि त्यामुळे त्यांनी उषा यांच्यावर सूड उगवला. दादा कोंडके यांनी त्यांच्या बायोग्राफमध्ये उषा चव्हाण यांच्याबद्दल काही वाईट गोष्टी सांगितल्या आहेत. त्याचबरोबर उषा यांनी त्या एका ब्लॉगमध्ये म्हटलेलं की दादा कोंडके यांचं पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या, पण त्यांच्या मृत्यूनंतर हे पुस्तक प्रकाशित झालं, पण नंतर या पुस्तकावर बंदी घालण्यात आली. दादा कोंडके यांच्या सोंगाड्या या सिनेमातूनच उषा यांना प्रसिद्धी मिळाली. उषा यांनी या सिनेमातूनच कलाविश्वामध्ये पदार्पण केलेलं आहे. उषा यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी गमिनी कावा, बोट लाईन तीथ गुदगुल्या, एकटा जीव सदाशिव, वाजवू का, आली अंगावर, राम राम गंगाराम, धरपकड, पळवापळवी, चोरावर मोर, कुंकू माझ्या भाग्याचं यांसारख्या अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये काम केलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ अभिनेते दादा कोंडके आणि अभिनेत्री उषा चव्हाण यांची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.